नमस्कार, Sattakaranमध्ये आपलं स्वागत आहे. आपण बघतोय महाराष्ट्र अनेक प्रश्नांचा सध्या सामना करतोय. अनेक प्रश्न आहेत, रोजगार असेल, शेताच्या मालाच्या संदर्भात हमी भावाचा प्रश्न असेल, आरोग्याचा प्रश्न असेल, एकूणच प्रश्न सातत्याने उद्भवत असताना मात्र या प्रश्नाची सोडवणूक नसल्याचा सतत आरोप होतोय आणि सरकार याबाबत गंभीर नाही असंही सतत ओरड होते. मात्र असं सगळं होत असताना जो अन्नदाता आहे शेतकरी, तो शेतकरी कुठंतरी सुलतानी आसमानी संकटाचा सामना करत असताना या शेतकऱ्यांना उभारी देण्याचं काम मात्र कुठंतरी बाजूला पडलंय. त्यामुळं शेतकरी वेगवेगळ्या संकटाचा सामना करत असतानाच याच्यातून सुटका कशी करून घ्यायची असे प्रयत्न कर करण्याऐवजी कुठंतरी स्वतःला गळफास लावून घेतोय आणि हे काम आगामी काळात खरं तर व्हायला पाहिजे, हे काम होत नाहीये आणि आता शेतकरी सध्या ओल्या दुष्काळाचा सामना करतोय. माझ्यासोबत बोलण्यासाठी महाराष्ट्रातील नामवंत विचारवंत आणि अर्थतज्ञ प्राध्यापक एच एम देसरडा सर आहेत. सर, Sattakaranमध्ये आपलं स्वागत आहे.
नमस्कार. नमस्कार.
एकूणच मी जे प्रश्न आता बोललोय या एकूणच प्रश्नांकडे तुम्ही आता कसं कसं बघताय?
हे बघा, हे जे आत्ताचं ज्याला म्हणतात की भासवलं जातं की हे अस्मानी संकट आहे. होय, पाऊस जास्त पडला, सरासरीपेक्षा जास्त पडला, ढगफुटी होते, अतिवृष्टी होते. पण हे सर्व आपण जे निसर्ग व्यवस्थेमध्ये जो अविवेकी आणि अवास्तव हस्तक्षेप केलेला आहे त्याच्यामुळे हे उद्भवलेलं आहे. अर्थात हे काही एका भागातलं नाही, हवामान अरिष्ट ही जागतिक प्रक्रिया आहे, पण आपल्याला आता त्याचं त्याला सामोरं जावं लागेल. म्हणतात ना, हिंदीत म्हण आहे, करे कोई भरे कोई. कर करतात धनदांडगे आणि भोगतात सर्वसामान्य जनता आणि गरीब, ज्यांचा ते तो प्रश्न निर्माण करण्यामध्ये अजिबात हात हातभा काही हातभार नाही किंवा जे त्याचे दोषी नाही आहेत ते बिचारे भुक्तभोगी आहेत. आणि त त्या तसंच आज हे आहे, पण याच्याकडे अधिक डोळस दृष्टीने बघण्याची गरज आहे. कारण हा प्रश्न मुळात का उद्भवला, तर आपण निसर्गाचं विकासाच्या गोंडस नावाने जे गेल्या अनेक वर्षामध्ये अधिक वसाहत काळा वसाहती काळामध्ये परकीय राज्यकर्त्यांनी आपली संसाधनं लुटली, बर्बाद केली, पण स्वातंत्र्योत्तर काळामध्ये देखील विकासाच्या नावाने आपण जे प्रकल्प उभे केले त्यात निसर्गाचं आपण संरक्षण करण्या रक्षण संवर्धन करण्याच्या ऐवजी त्याचा बळी दिला आहे आणि त्याच्यामुळे हे उद्भवलेलं आहे. कारण ही पृथ्वी चारशे साठ कोटी वर्षाची आहे, ती उत्क्रांत झालेली आहे आणि त्या अनेक गोष्टी निसर्गचक्रामध्ये रूढ झालेल्या आहेत. त्याला सगळ्याला बाजूला सारून माणूस आप मला पाहिजे तेव्हा मी हे थंड करेल, गरम करेल, हे असं जे जे हा जो दर्प चढला आहे त्याला मला वाटतं त्याच्यामुळे हे संकट ओढवलेलं आहे. हे आपल्याला पाहिलं. हे अधिक मानवनिर्मित आहे आणि सगळे मानव नव्हे तर जे मालमत्ताधीश आणि सत्ताधीश आहे त्यांनी आपल्या संकुचित स्वार्थासाठी हे अख्ख्या निसर्ग आणि जनतेवर थोपलेलं संकट आहे.
आपण अलीकडे बघितलं तर बियाणाच्या किमती प्रचंड वाढल्यात, खताच्या किमती प्रचंड वाढल्यात.
होय.
असं वाढलेलं असताना मात्र शेतकऱ्यांच्या मालाला भाव मिळत नाही. सातत्याने हमी भावाची चर्चा होती, हमी भाव मिळत नाही. आणि दुसरीकडे मात्र कुठंतरी आपल्या लाडक्या बहिणींना खुश करण्यासाठी शेकडो कोटी रुपये त्यांना दिले जातात, पण जी मागणी केल्या जाती त्या त्याच्याकडे दुर्लक्ष होतं. आणि कुठंतरी बाबा की बहिणींना खुश करण्यासाठी म्हणा किंवा काहीतरी त्यांच्या पदरात टाकण्यासाठी, तसं बघायला गेलं तर वेगवेगळ्या योजना आहेतच, मात्र ही योजना पुढे आणली आणि आता बळीराजा संकटात असताना आमच्याकडे पैसे नाहीत किंवा तिजोरीत खडखडाट आहे असं सरकारच्या वतीने आता सांग सांगितलं जात आहे. कसं बघताय तुम्ही याच्याकडे?
हे बघा, राज्याच्या बजेटमध्ये पैसा मर्यादित असतो आणि ते स्वा ते समजू शकतो आपण. पण राज्याकडे जी संसाधनं आहेत, राज्या मी राज्याचं आपल्या राज्याचं उत्पन्न देशात सगळ्यात जास्त आहे. पंचेचाळीस लाख कोटी रुपये हे राज्याचं उत्पन्न आहे. बजेट सहा सात लाख कोटी रुपयाचं असतं. आणि आपल्या आपल्या राज्यामध्ये मुंबईसारखी व्यापार उद्यमाची राजधानी आहे. इथे अनेक ज्याला काय म्हणतो मालमत्ता ध सत आणि धनिक योजना आहेत. तसं असताना आपण या प्रश्नाकडे पाहत का नाही? तर याचं हे कारण आहे की जो कष्टकरी आहे, आपला आपला विकास आणि प्रशासनाचा ढाचाच मुळी जनतेच्या आणि निसर्गाच्या विरोधी आहे. तो मालमत्ताधीश आणि सत्ताधीश दार्जिना आहे आणि त्याच्यामुळे तुम्हाला काय अडचण आहे? तुम्ही जे मा शेतमालाला आपण खाद्यतेल आयात करतो, इंधन तेल तर आयात करतोच करतो, आणि दीड दोन लाख कोटी रुपये खाद्यतेलाच्या आयातीवर खर्च करतो, डाळीच्या याच्यावर खर्च करतो खर्च करतो आयातीवर. मग मराठवाड्यात जे जे कडधान्याचं, तेलबियाचं, अन्नधान्याचं कोठार होतं ते तुम्ही का वाया घालवलं? तर याच्यात तुम्हाला एकतर समज कमी आहे म्हणायचं की तुमचे हेतू वेगळे आहेत. तर मला असं वाटतं की हितसंबंध आणि आणि जरी आम्ही सगळे जनतेचे प्रतिनिधी आहोत असं म्हणतात, आम्ही शेतकऱ्यांची मुलं आहेत असं म्हणतात, बळीराजाचं नाव घेतात, पण आज आपल्या राज्यामध्ये जे चाललेलं आहे ते एका तऱ्हेने सबंध कंत्राटदारांना पोचणारी सगळी सगळी व्यवस्था आहे. त्याच्यामुळे शेतमालाचा प्रश्न असो, आणि शेतमालाचा केवळ एकचा प्रश्न नाही आहे, त्याची एक सांगड आहे. शेतमालाला भाव, मजुरांना रोजगार हमी आणि किमान वेतन या तिन्ही चारही गोष्टी आणि किंमत आणि तुमचं नफा धोरण हे सगळ्या एकाला एक त्याचा एक संबंध ज्याला म्हणतो आर्थिक धोरणाचा एक संरचना आहे, त्याकडे दुर्लक्ष झालेलं आहे. आणि मग तुम्हाला काहीतरी तुमच्या राजकीय फायद्यासाठी तुम्ही याला काहीतरी सबंग योजना करायच्या आणि पैसे वाटायचे, हे काही लोकांच्या दृष्टीनेही प्रतिष्ठेचं नाही. आणि कुठे कुठेतरी त्यात त्यात एकेकाळी आपले पंतप्रधानच त्याला रेवड्या म्हणायचे आणि आता ही खैरात आहे. तो तो जरी मुद्दा आपण बाजूला ठेवला किंवा तो आता आपण म्हटलं की बा ठीक आहे, आता त्यांनी केलं आणि आपल्याला माहीत आहे की त्याचा फायदा सत्तेवर येण्यासाठी झाला, कारण लोक इतके नाडलेले आहेत की थोडे काही पैसे मिळाले त्या भगिनींना तर त्यांचं स्वाभाविक आहे की बा हे आम्हाला जणू काही त्यांनी खिशातून दिले असा भास झाला. पण या सगळ्या चुकीच्या राजकीय पद्धतीने आपण जनतेला एक लाचार आणि पंगू केलेलं आहे हे आपण लक्षात ठेवायला पाहिजे. जनता ही नागरिक आहे, पण या राज्यकर्त्यांनी त्यांना एकतर मतदार आणि मग हे घ्या आणि आम्हाला द्या, मत द्या, किंवा ग्राहक. आमच्या बोलवत्या धन्यासाठी, बाजारासाठी, राज सत्ताधीशांसाठी, भांडवलदारासाठी बाजार आणि राज्यकर्त्यासाठी तुम्ही मतदार, आणि त्याच्यामुळे ही वाताहत होते आहे. आणि हे खरं आहे की किती किती वेदनादायक गोष्ट आहे की महाराष्ट्रामध्ये एकविसाव्या शतकात तीस हजार शेतकऱ्यांवर आत्महत्या करण्याची पाळी आली. म्हणजे कोणी आत्महत्या काही पैसे मावळता मिळण्यासाठी थोडंच करतंय. आजही लोक शेतकरी आत्महत्या करतायत आणि मराठवाड्यात आणि पश्चिम विदर्भात त्या जास्त झालेल्या आहेत. तर याचे खरं म्हणजे सगळ्या राज्यकर्त्यांना, लोकप्रतिनिधींवर त्याची जबाबदारी आहे. ही नामुष्कीची बाब आहे खरोखरीच फार. ज्याला आपण शाहू फुले आंबेडकरांचा महाराष्ट्र म्हणतो ते त्या महाराष्ट्राला हे शोभादायक नाही.
<clears throat> Marathwada आपण बघितलं तर संतांची भूमी आहे. एकूणच सर्वात जास्त जे संत असतील तर त्यांचा जन्मच ह्या मराठवाड्यात झालेला आहे.
होय.
दुसरीकडे मराठवाड्याला क्रांतीची भूमी पण म्हटलं जातं. ह्या सगळ्या गोष्टी अशा होत असताना मात्र याच मराठवाड्याची नवीन एक ओळख जी होती तर ती दुष्काळवाडा होती. कारण कधी ओला दुष्काळ असतो तर कधी कोरडा दुष्काळ असतो. मात्र या संकटातून बाहेर काढण्यासाठी ज्या वेगवेगळ्या माणसांची गरज असती या विषयावर बोलण्यासाठी वगैरे असेल वगैरे, तर ते कुठंतरी आता बोललं जात नाही या विषयावर म्हणा, किंवा जितकं बोललं जातं तितकं त्याकडे लक्ष देखील देखील दिलं जात नाही.
हो.
कसं बघताय तुम्ही या एकंदरीतच या विषयाकडे?
नाही, कारण तुमच्या म्हणजे धोरणाच्या अग्रक्रम काय आहेत ते जा जा महत्त्वाचे आहेत. सत्तर ऐंशी टक्के जनतेला भेडसावणारे जे प्रश्न आहेत, बे दारिद्र्य, कुपोषण, महागाई, बेरोजगारी याकडे अजिबात लक्ष नाही आहे. आणि समृद्धी महामार्ग, शक्तिपीठ, सागरमाला, मेट्रो, भुयारी तुमच्या त्या रेल्वे गाड्या, हे सगळं काय आहे? हे सर्व याच्यासाठी की त्याच्यातून पैसे सायफन करायला मिळतात. पूर्वी ते वीज आणि सिंचन प्रकल्पात मिळायचे, पण आता त्यांनी भूक भागत नाही. आता लाख कोटी रुपयाचा समृद्धी महामार्ग केला. काय गरज होती या समृद्धी महामार्गाची? काय मुंबईला अर्धा तास किंवा तासभर उशिरा पोहोचल्याने काय होणार होतं नागपूरकरांचं? पण राजकर्ते आज एवढे निर्ढावलेले आहेत की त्यांना जनतेचा वचक वाटत नाही आणि त्यांना असं वाटतं की आम्ही लोकांना आम्ही दिशाभूल त्यांची करू शकतो. म्हण आहे की सर्व लोकांना सर्व काळ मूर्ख बनवता येत नाही, खरं आहे, पण काही लोकांना सर्व काळ आणि सर्व लोकांना काही काळ, मग त्यांचा त्यांचं त्यांची वेळ निघून जाते. सत्य निवडून आले, सत्तेत गेले, सरकार झालं, पैसे बनवले, ते त्यांच्या जीवनाचं उद्दिष्ट असल्यामुळे खेदाची बाब आहे की आज कोट्यावधीच्या संपत्ती आज आपण पाहतो हे राज्यकर्ते त्यांच्या निवडणूक विवरणपत्रामध्ये अधिकृतरित्या जाहीर करत आहेत. बेनामी संपत्ती तर खूपच आहे. तेव्हा हा सगळा प्रश्न राजकीय एक संबंध एक एक कंत्राटदारी टोळी पोचण्याची एक प्रभावळ उभी राहिलेली आहे आणि मालमत्ताधीश आणि सत्ताधीश हे मिळून जनतेची शोषण करतायत, निसर्गाचं विध्वंस करतायत.
आपण बघितलं तर ज्या लोकांना आपण मतदान करतो किंवा विधिमंडळात पाठवतो, आपले प्रश्न मांडले पाहिजे, संसदेत पाठवतो, कुठंतरी सामान्यांचे जे प्रश्न मांडण्यासाठी आपण त्यांना पाठवलेलं असतं, कुठंतरी हा विषयच आता बाजूला पडलाय आणि वैयक्तिक टीका टिप्पणी म्हणजे ज्या विधिमंडळात कायदेमंडळ वगैरे आपण म्हणतो तिथं वैयक्तिक टीका टिप्पणीवरच सर्वाधिक वेळ त्यांचा खर्च होतो आणि कुठंतरी पाच टक्के जो काही वेळ असतो तो कुठंतरी लोकांच्या प्रश्नांवर वगैरे चर्चा होतोय आणि त्याच्यावरही पाच टक्के याच्यावर चर्चा झाल्याच्या नंतर ती केवळ चर्चाच होती, त्या प्रश्नांची सोडवणूकच होत नाही.
हो,
तर कसं आहे सर, हे कसं राहील चित्र आता भविष्यातलं?
म्हणजे मी आता मगाशी म्हणालो त्याप्रमाणे यांना वाटतं की आम्ही जनतेला बनवू शकतो त्यांची, आणि हे आज समोर आहे की जनतेच्या मुख्य प्रश्नावर लोकांच्या हिताचे कायदे करणं याला कायदे मंडळ किंवा विधिमंडळाचं हे काम आहे. त्यांचं काम कंत्राट देणं नाही आहे, त्यांचं काम एकमेकांच्या ती उनी दुनी काढण्यासाठी नाही आहे. ते काही तुमचं खाजगी फोरम नाही आहे, ती ती काही तुमची गा गावातली भाऊबंदकी नाही आहे. तुम्ही जनतेचे प्रश्न जे आज इतके अकराळ विक्राळ होत आहेत आणि शेतकरी आत्महत्या करतायत, महाराष्ट्रामध्ये दहा कोटी लोक असे आहेत की ज्यांचं उत्पन्न दहा हजार रुपये महिन्यापेक्षा कमी आहे, तर त्यांचं जीवनमान काय असेल, ते आज त्यांना शिक्षण, आरोग्य या सगळे प्रश्न आहेत, याच्यासाठी तरतुदी केल्या जातात, पण फलश्रुती जवळपास नगण्य किंवा शून्य आहे. तेव्हा हा हे खरोखरीच फार अक्षम्य आहे. पण आणि जोपर्यंत जनतेला जातीच्या नावावर, धर्माच्या नावावर त्यांची फूट पाडून दिशाभूल करून मतं घेतली जातात, त्या त्या त्यामुळे हे सगळं आज घडत आहे.